नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, या लाडक्या बहिणींना आता यापुढे एकवीसशे रुपये मिळणार नाही. मित्रांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माहिती दिली आहे की ज्या महिलांनी चुकीची माहिती देऊन फॉर्म भरलेले आहे अशा महिलांचे लाडकी बहीण पैसे कायमस्वरूपी बंद करण्यात येणार आहे. चला तर काय आहे जाणून घेऊ. बघू शकता, महायुती सरकारला घवघवीत यश मिळूनही हजारो लाडक्या बहिणींचं नाव यादीतून गायब करायला सुरुवात झालेली आहे. ज्या लाडक्या बहिणींनी हमीपत्रामध्ये ज्या ज्या चुकीच्या माहित्या दिल्या आहे त्या महिलांचे पैसे बंद करण्यात येणार आहे. पाच महिन्याचे ऐकून सात हजार पाचशे रुपये त्यांना दिले आहे, पण यापुढे आता त्यांना एकही रुपया दिला जाणार नाही असं महायुती सरकारने सांगितले आहे. एकवीस ते पासष्ट वयोगटातील सगळ्या महिलांचे लाडकी बहीण योजना चालू आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे कारणे की त्याच्यामुळे लाडकी बहीण योजनेचे पैसे बंद होणार. चला तर पहिलं कारण असं आहे की उत्पन्नाचा दाखला. ज्या महिलांनी अडीच लाखापेक्षा जास्तचा उत्पन्न असेल त्या महिलांना यापुढे एकही रुपया लाडकी बहीण योजनेचा मिळणार नाही. पडताळणीमध्ये दुसरी गोष्ट अशी आहे की आर टी आर चेक करण्यात येणार आहे. म्हणजे तुमची आर टी आर जर तुम्ही टॅक्स भरत असाल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेपासून वंचित राहावं लागेल, तुमची योजना बंद करण्यात येईल. तिसरं, तुम्ही बघू शकता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी ही तिसरी गोष्ट अशी आहे की सेवानिवृत्त पेन्शन आणि वाहनधारक मालकांना यापुढे एकही रुपया मिळणार नाही. ज्यांच्याकडे चार चाकी वाहन असेल त्यांना पण आता पगार बंद होणार आहे. महिलांसाठी ही आनंदाची बातमी आहे की आता फक्त खऱ्या महिलाच या योजनेसाठी पात्र राहते. चौथं म्हणजे ओनरशिप. ज्याकडेकडे लँड ओनरशिप चार एकरपेक्षा जास्त जमीन असेल अशा महिलांना देखील पैसे बंद करण्यात येणार आहे. सरकार आता कोणती तपासणी करणार हे सगळी माहिती तुम्हाला मी या व्हिडिओत सांगत आहे. एका घरातून जर दोन महिलापेक्षा जास्त महिला लाभ घेत असेल तर अशा लाडक्या बहिणींचे देखील पैसे बंद करण्यात येणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आता तुम्ही ह्या गोष्टीपासून कसं वाचणार. लाडकी बहीणची योजनेची चाळणी होणार आहे. तुम्ही बघू शकता पुढीलप्रमाणे तुम्हाला दृश्य दिलेले आहे. ला देवेंद्र फडणवीस काय म्हणाले हे ऐकून घ्या.
ठिकाणी चॅनलाइज झाल्यानंतरच आपल्याला ते करता येतं, त्याच्यामुळे ते करण्याचा निर्णय पक्का आहे. जी आश्वासनं दिली ती आश्वासनं पूर्ण करू. त्याकरता ज्या व्यवस्था करायच्या त्या व्यवस्था आम्ही आधी करू. स्क्रुटिनीचा जिथपर्यंत सवाल आहे तिथपर्यंत एवढंच आहे की निकषाच्या बाहेर जर कोणी घेतलं असेल, निकषातला जो असेल त्याला कोणालाही त्यातनं कमी करायचं नाहीये. पण काही तक्रारी आल्या आहेत की निकषाच्या बाहेर मिळालेला आहे. जसं आपल्याला कल्पना असेल की.
आता लाडक्या बहिणींना टेन्शन आलं असेल तर टेन्शनपासून दूर करण्यासाठी आपण अजून एक व्हिडिओ टाकणार आहे. त्या व्हिडिओमध्ये तुम्ही कसं वाचू शकाल ह्याबद्दल तुम्हाला माहिती देण्यात येणार आहे. धन्यवाद.